नमस्कार.
सर, आपलं ओळख सांगा आधी.
आपली ओळख अ, युवराज गोपाळराव बिराजदार, नंदगुर, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा.
आज बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मी बालाजी सुरवसे आपल्या सोयाबीनच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आलो.
हं.
तर तुम्ही इथं सेंद्रिय खताचा वापर केलात, काय काय?
हां.
भूमी पॉवर, प्रोम आणि पोटॅश
भू भूमी पॉवर प्रोम पोटॅश, ग्रो नायट्रोकिंगची फवारणी.
आणि एक वेळेस ग्रो नायट्रोकिंगची फवारणी आणि ब्लूमची एकदा झाले वाटतं.
झालं एकदा.
कधीची पेरणी सर आता ही?
पंधरा जून.
पंधरा जून. सोयाबीन आणि तूर आहे.
तूर.
अं, काय म्हणते याची वाढ वगैरे, पानं दाखवा कसं कसे वाढ आला.
वाढ एक नंबर झालेली आहे.
तुमच्या कमरेच्या वर प्लॉट आलाय.
हे पहा, हे इथपर्यंत आहे.
<laughs> आणि पानं कसे आहेत तुमचे आता? पानं एकदम सुंदर.
पानं खायच्या खात्या पानासारखे आहेत पानं.
हां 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 आणि कुठंच कसला रोग नाही, काय नाही, पानाला कुठलं होल पण नाही, साधं जबरदस्त काळू केले.
हम्म. काय नाही, कुठलं काहीच नाही, एकदम.
आता दाखव थोडं पाठीमागे चला, फुलाची संख्या वगैरे दाखवता. <clears throat> चांगल्या फुल वगैरे.
एक नंबर आहे फुल.
हां, दाखवा थोडंसं मग.
फुल आहे, काही फळ आहे. हे किती धरलंय बघा हे.
हां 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 छान छान छान. आणि बुडा आणि बुडापास नाही.
एवढं दा एवढं दाट आहे बुडापासून आहे आणि एवढं फळ धरलंय.
हां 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 जबरदस्त. कि अं, आता तुरीला इथे अडचण आली होती सर,
महत्वाचा तूर. तुरीला अडचण आली होती, तूर जाणार होती.
कारण पाऊस जा झाला आहे आणि पाणीला खाली शेत असल्यामुळे पाणी लागलं होतं.
हम्म. पाणी लागलं होतं.
कसं काय झालं होतं?
पाणी लागून पूर्ण पिवळं पडलं होतं पंच्याहत्तर टक्के. तिकडे वरती उगा एक कासरावर राहिलं होतं एवढंच.
हां हां हां
मग आता सध्या ग्रो नायट्रो मारल्यानंतर पूर्ण काळोखी आल्या पानाला.
हां काळू केल्या, फुटवा.
फुटवा चांगला आहे, एक नंबर आहे.
हां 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 पण इतर शेतकऱ्याच्या पिकामध्ये आणि आपल्यात काय फरक वाटलेला आहे?
फरक आहे, ते अजून पिवळेच आहेत पर पिकं ते.
हां, पिकं आपल्या सुधारणा झाली आहे.
हम्म. आपल्या सुधारणा झाल्या.
छान छान छान. सोयाबीन तर आता मला तर वाटतं असं सोयाबीन मी पण भेटलो नाही यावर्षी.
<laughs> हं, हं, सुंदर प्लॉट आला.
खूप सुंदर प्लॉट आहे. तर तुम्ही इतर शेतकऱ्याला काय सांगचाल ग्रीन प्लॅनेटबद्दल?
नाही, ग्रीन प्लॅनेट अवश्य करावं.
हां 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 बर बर बर.
हम्म, एक नंबर आहे. त्याच्यामध्ये काय आपलं संकोचच नाही कुठलाही, कुठल्याही गोष्टीचा संकोच नाही.
हां, ठीक आहे ठीक आहे. तुम्ही खुश आहात का?
हां, एकदम.
ठीक आहे सर, धन्यवाद.